सर, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला घेऊन महाविकास आघाडीमध्ये एकमत नाहीये का, अशा चर्चा रंगलेल्या आहेत. अद्यापही कोणतीही चर्चा एकत्रित निवडणुकीची नाही असं बोललं जात आहे.
नाही, चर्चा ही जाणून बुजून घडून आणल्या जात आहे आणि चर्चा काही नसल्यामुळे काही चर्चा जनरेट करण्याचा देखील खटाटोप हा अलीकडच्या काळात वारंवार केल्याचं निदर्शनास येत आहे. काही प्रकरणं दीर्घकाळ जिवंत ठेवणं, त्यासोबतच काही प्रकरणांना विशेष प्रक्रियेमध्ये घेणं हा एक अलीकडच्या काळातील प्रभाव आहे. या संदर्भामध्ये काँग्रेसनी फार आधीच भूमिका आपली स्पष्ट केली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक आमचं जे त्या ठिकाणचं युनिट आहे हे या संदर्भामध्ये निर्णय घेणार आहे आणि हा निर्णय आम्ही सविनय आमच्या मित्रपक्षाला देखील कळवलेला आहे. त्यामुळे जो प्रश्नच नाही, त्या संदर्भात वारंवार उत्तर कशाला द्यायचं ही एक वेगळेपणाने राजकीय जी स्थिती आहे ते मी अधोरेखित करू इच्छितो.
पण महाविकास
जी माहिती मिळते त्यानुसार शरदचंद्र पवार पक्षांतर्गत जी चर्चा सुरू आहे, स्थानिक पातळीवरती Ajit Pawar गट असेल किंवा मग Shivsena शिंदे गट असेल, कोणत्याही पक्षासोबत ते युती करण्यासाठी इच्छुक किंवा सकारात्मक अशी चर्चा त्यांच्या पक्षांतर्गत सुरू आहे.
सूत्रांकडून एक माहिती.
मात्र भाजपला सोबत घेण्यासाठी ते इच्छुक नाही.
नाही, इतर पक्ष काय करतात नाही करत हा वेगळा विषय आहे. मूळतः महाराष्ट्राच्या राजकीय एपिटायझरला 6 पक्ष हे कसे सामोरे जातील हा एक वेगळा प्रश्न आहे. मात्र त्या सर्व पक्ष वेगळा जो आहे ते स्थानिक पातळीवर याचे निर्णय घेण्याचा अधिकार हा काँग्रेसने दिलेला आहे आणि त्याच्यावर Congress ठाम आहे.
सकपाळजी, तुमचा मित्रपक्ष जो आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, हा गट जो आहे तो भविष्यात तुमची साथ सोडून कुठेतरी सत्ताधारी पक्ष असलेल्या Ajit Pawar गटासोबत जाऊ शकतो अशी माहिती समोर येते.
तुमच्याही पक्षाची अशीच रणनीती
गेल्या महिन्यापासून या प्रश्नाचं उत्तर आम्ही सातत्याने देत आहोत. महाविकास आघाडी ही वेगळ्या एका राजकीय परिस्थितीमध्ये निर्माण झाली होती आणि ती परिस्थिती भाजपला सत्तेपासून दूर ठेवावं किंवा भाजपच्या धोरणांच्या विरोधात एकवटलं पाहिजे ही महाविकास आघाडीची भूमिका. पुढे लोकशाही विरोधी भाजप आहे, संविधान विरोधी भाजप आहे आणि या लढाईमध्ये सर्वांनी एकत्र होऊन लढलं पाहिजे करिता इंडिया अलायन्स हा गठीत झाला होता आणि आम्ही 2 निवडणुकासोबत लढलो. आता संविधानाची लढाई आणि लोकशाहीची लढाई लढण्याकरता जे सोबत येतील त्यांच्यासोबत आम्ही जाऊ.
असं तुमची हीच रणनीती असणार आहे का की स्थानिक पातळीवरती तुमची ही अशीच रणनीती असणार आहे का स्थानिक
महाविकास आघाडी भविष्यात एकत्र दिसेल का?
हे वारंवार आम्ही आमची रणनीती किंवा आमची भूमिका जी आहे ही आम्ही अधोरेखित केलेली आहे आणि एवढंच नव्हे तर आमच्या मित्रपक्षाला देखील सविनय आम्ही आमची भूमिका सांगितलेली आहे.
पातळीवरती?
भविष्यात महाविकास आघाडी एकजुटीने दिसेल का आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत?
या सर्व प्रश्नांची उत्तरं हीच आहे की लोकशाही विरोधात जो आज भाजप आहे आणि संविधानाच्या विरोधात जो भाजप आहे त्या विरोधात जे जे आमच्यासोबत लढाईत असतील त्यांना आम्ही सोबत घेऊ.